सर्वप्रथम मीडिया आणि जे प्रसार माध्यम आहे त्यांना आज आयोजकाकडून किंवा जे, जे मोर्चामध्ये सहभागी झालेले लोक आहेत त्यांच्याकडून थोडीफार धक्काबुक्की झाली असेल त्याबाबत देशमुख कुटुंबीय तसेच मसाजो खान यांच्या वतीने मी माफी मागते आम्हाला तुमची सुद्धा गरज आहे जशी लोकांची गरज आहे आज सर्वजण आमच्या सोबत आहात तसं तुम्ही पण आमच्या सोबत आहात झालेल्या घटना झालेल्या दिवशीपासून आणि आम्हाला सुद्धा न्याय मिळूस तर नाही तर पुढच्या वाटचालीसाठी तुमची सुद्धा गरज हवी आहे आणि माझ्या वडिलांची हत्या जी झाली माझ्या वडिलांची किंवा सोमनाथ दराची म्हणण्यापेक्षा एक माणुसकीची आज हत्या झाली आहे आणि त्याच माणुसकीच्या नात्याने आज तुम्ही आज लाखोच्या संख्येने आमच्या पाठीमागे आहात म्हणजे बाप म्हणजे ही खूप वेगळीच गोष्ट असते जोपर्यंत म्हणतात ते माणूस हिल्याशिवाय कळत नाही बाप ही वेगळीच म्हणजे बापाचे शब्दच खूप वेगळा आहे ज्यावेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठ मन लागत आणि जर बाप आहे असं म्हणलं बाप आहे माझ्या घरी माझ्या पाठीमाग असं म्हणलं ना तरी कितीतरी लाखो हत्तीच बळ अंगात येत पण आज ते बळ माझ्याकडे नाहीये पण आज जो लाखोनी समाज मी बघते जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात हे बघून ते थोडस विसरण्यासारखं होतं पण हे दुःख न विसरण्यासारखं त्याला शब्द नाही येत बोलायला आणि माझ्या वडिला जिथे कुठे असतील त्यांचा आशीर्वादाचा हात किंवा नम्रता आता शब्द पण नाहीयेत की त्यांचे ती प्रेमळ भावना त्यांच्याबद्दलचे आमचे विचार त्यांचे स्वप्न आमच्याबद्दलचे हे कायम असेच राहतील आणि त्यांना सुद्धा सांगते की जे तुमची शब्बासकीची थाप आहे ती कायम आमच्या पाठीमागे मागे राहू द्या आणि आज चाचा मी आमचं कुटुंब गावकरी आणि तुम्ही सर्वजण आज न्यायाच्या भूमिकेत आहात न्याय मागतायत तुमची सर्वांची साथ आहे आम्हाला आणि माझ्या सुद्धा मी एक सांगते आज जरी तुझा भाऊ तुझ्या सोबत नसला ना तरी त्यांच्या त्यांच्या रूपाने मी आज तुझ्या सोबत आहे मी तुझ्या खांनाला खान्य देऊन त्यांच्यासारखं लढणार आहे तुला एक तर कधीच नाही सोडणार त्याच दुःख तर खूप वेगळे प्रमाणे सोबत होते पण मी त्याला सुद्धा एक सांगते की चाचा तू म्हणजे माझ्यात तू तुझा दा दादा बघ माझ्यात विराज अनुज आधुक मध्ये तू तुझा दादा शोध आणि कधीच तुझी साथ सोडणार नाही